Ratnakar Ausekar हे एक सामाजिक कार्यकर्ते आणि एक ख्यातनाम अशा पद्धतीचे कलाकार आहेत. त्यांची सबंध महाराष्ट्रभर प्रेरणादायी भाषणं आणि विशेष करून निवडणुकीच्या काळामध्ये आदरणीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब ज्या पद्धतीनं ते भाषण करायचे, हुबेहूब त्याच पद्धतीचं भाषण ते करू शकतात, ते करत आहेत. आणि आज विलासराव देशमुखांच्या पाश्चातमध्ये सबंध महाराष्ट्रातनं कर्नाटक आणि गुजरात बॉर्डर या भागातनं सुद्धा काँग्रेसचे उमेदवार हे त्यांना आवर्जून बोलवत असतात. केवळ विधानसभाच नव्हे तर जिल्हा परिषदा आणि ग्रामपंचायतीसाठी सुद्धा अनेक सरपंचाचा त्यांच्याकडे मागणी असते की तो साहेबांच्या आवाजामध्ये आम्हाला आमच्या प्रचाराचं भाषण हवं आहे म्हणून. तर ते केवळ भाषणच करतात असं नव्हे, ते एक सामाजिक कार्य म्हणून या राज्यातल्या अपंगाच्यासाठी जे अपंग अपत्य आहेत, मुलं आहेत, त्यांना व्हीलचेअर वाटप करण्याचं कामही ते मोठ्या प्रमाणामध्ये करतात. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये काम केलं. येणाऱ्या सव्वीस जानेवारीला ते लातूर येथे शंभर व्हीलचेअर्स, एका व्हीलचेअरची किंमत जवळपास एक्केचाळीसशे रुपये, चार हजार शंभर अशा पद्धतीच्या शंभर व्हीलचेअर्स ते देत आहेत आणि ते लोकवर्गणीतनं करतात. ते म्हणतात की मी फक्त एकच व्हीलचेअर देऊ शकतो आणि देणार, पण लोकांच्या सहभागामधून एक मोठा कार्यक्रम ते सव्वीस जानेवारीला लातूर शहरामध्ये घेत आहेत. मी आणि माझ्या वतीनं त्यांना या कामाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. ते माझे जुने मित्र आहेत, सहकारी आहेत, आम्हाला अभिमान आहे. परिवारातलेच एक सदस्य म्हणून ते काम करतायत आणि त्यांच्या माध्यमातून विलासरावांचा आवाज आणि विलासरावांची स्मृती ही पुन्हा जिवंत राहण्याचं काम आणि महाराष्ट्रभर तो आवाज फिरवण्याचं काम रत्नाकरजी औसेकर करतायत. खरं म्हणजे त्यांना जेवढे म्हणून देशमुख परिवाराच्या वतीनं धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. मी त्यांच्या या सगळ्या कामाला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांच्या हातून अशाच पद्धतीनं अपंगाची आणि सामान्य लोकांची सेवा घडावी या शुभकामना या निमित्तानं मी त्यांना देतो. धन्यवाद.